कारण मला वाटतं की ज्या ज्या वेळेस अहवाल बनवले जातात त्याच्यावरती काम होत नाही. अहवाल बनवले जातात हे फक्त वर्षभरामध्ये बनवले जातात आणि निवडणुका झाल्या की ते परत झाकून ठेवले जातात. आपण नुसत्या बसेस घेऊन त्या बसेस उभ्या करण्यासाठी आपण कुठं पार्किंग करणार आहे का नाही? आपण नुसते ठेकेदार पोचणार आहे का? ह्या दोन्ही ठिकाणच्या पाझर तलावांची जर साठवण क्षमता वाढवली तर मला वाटते दक्षिण पुण्याचा पाण्याचा प्रश्न कमीत कमी सहा ते आठ महिन्याकरता बाय ग्रॅव्हिटी कोणत्याही एक रुपयाची इलेक्ट्रिसिटीचा वापर न करता आपण दक्षिण पुण्याचा पाणी प्रश्न शंभर टक्के सोडू शकतो. पुणे शहराच्या बाबतीमध्ये विचार करत असताना माझ्याकडं पूर्णपणे पुणे शहराच्या बाबतीमध्ये जो मला पुणे शहरामध्ये विकासाचा पॅटर्न राबवायचा आहे तो माझ्या कात्रजच्या विकासाचा पॅटर्न हा मी पूर्ण पुणे शहरामध्ये राबवू शकतो. कारण आपण जर पाहिलं जसं की आता इथं अण्णांनी बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या, परंतु आपण इथं स्वतःच्या व्हिजनवरती बोलणार आहोत. प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस तीस तारखेनंतरनं समोरासमोर काही गोष्टी होतील त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी माझा जो अजेंडा आहे हा माझा एक पाणी आहे. कारण मला वाटतं की ज्या ज्यावेळेस अहवाल बनवले जातात त्याच्यावरती काम होत नाही. अहवाल बनवले जातात हे फक्त वर्षभरामध्ये बनवले जातात आणि निवडणुका झाल्या की ते परत झाकून ठेवले जातात. असे अनेक विषय आतापर्यंत झालेले आहेत. माझा महत्त्वाचा कळीचा मुद्दा पुणे शहराच्या बाबतीमधला जो आहे तो पुणे शहराच्या वाहतुकीचा आहे. आज पुणे शहराची वाहतूक पाहिली तर आपण रस्त्यावरती उतरलो की मला वाटतं की जिथं आजपर्यंत आता पांडादादा सुद्धा मला फोन केला अर्धा तास अगोदर, कारण मी पोहोचेल का नाही, आणि हे सगळं जर प्रत्येक जण आज इथं बसलेला प्रत्येक जण वाहतूक समस्येने ग्रासलेला आहे. म्हणजे मला वाटतं की पुणे शहरामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये नुसते ग्रेड सेपरेटर फ्लायओव्हर करून चालणार नाही. तर त्यापेक्षा मला वाटतं की पुणे शहरामध्ये येणारी जी मूळ मोठी वाहतूक आहे, उदाहरणार्थ एस टी, ह्यांच्यासाठी शहराच्या चारही दिशेला एस टी डेपो होणे गरजेचं आहे. कारण माझ्या माहितीनुसार जवळजवळ अडीच हजार एस टी या पुणे शहराच्या चारही दिशेने पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात स्वारगेटला येतात. त्यामुळे कात्रज, आपल्या उरळी कांचन, इकडं विश्रांतवाडी आणि या बाजूला बाणेर ह्या चारही दिशेला महानगरपालिकेच्या मोठ्या प्रमाणात अम्युनिटी स्पेसच्या जागा आहेत. याच्यामध्ये जर स्वारगेटचा डेपो हलवला तर चारही दिशेला जाणाऱ्या गाड्या ह्या चारही दिशेवरून जाऊ शकतात. एक एस टी म्हणजे साधारण तीन फोर व्हीलर होतात. म्हणजे महत्वाचा ताण जो येतोय तो एस टी असतील किंवा बसेस असतील याच्यामुळे शहरावरती ताण येतो आणि ह्यांना पहिल्यांदा आपल्याला शहराच्या बाहेर काढावं लागेल. कारण पूर्वी स्वारगेट हे हब होतं, त्यामुळे इथून तिथून सगळीकडे येणारे लोक स्वारगेटला या स्वारगेटला या करायची, परंतु आता एका घरामध्ये साधारण दोन तीन फोर व्हीलर झालेले आहेत. त्यामुळे लोक ज्या त्या भागातली लोक जिकडे तिकडे जाऊ शकतात. त्यामुळे किती वर्ष आपण फ्लायओव्हर्स, ग्रेड ग्रेड सेपरेटर्स ह्या गोष्टी करत बसणार. दुसरा विषय सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्ये जो पी एम पी एम एलचा विषय आहे की आत्ताच अण्णांनी सांगितले की तीनशे साडेतीनशे बसेस याच्या माध्यमातून आपण पी एम पी एम एलच्या माध्यमातून आपण केंद्र सरकारने आपल्याला दिल्या.
परंतु मला याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय सांगावा असं वाटतो की तीनशे साडेतीनशे बसेस आपण घेतल्या, अजून सुद्धा तीनशे साडेतीनशे बसेस आपण घेणार आहे. परंतु ह्या बसेस केंद्र सरकारने घेत असताना महानगरपालिका म्हणून या बसेस लावण्याची व्यवस्था काय, की आज ह्या ह्या ज्या बसेस आहेत, आम्ही तुम्ही आमच्या कात्रज भागामध्ये या चार पी एम पी एलचे डेपो आहेत माझ्याकडे, प्रत्येक रस्त्यावरती पी एम पी एम एलची एक गाडी तुम्हाला मोठ्या मोठ्या लाईनी लागलेली दिसते. आपण नुसत्या बसेस घेऊन त्या बसेस उभ्या करण्यासाठी आपण कुठं पार्किंग करणार आहे का नाही? आपण नुसते ठेकेदार पोचणार आहे का? ठेकेदारांसंग जे पी एम पी एम एलचा एमओयू झाला त्याच्यामध्ये प्रत्येक ठेकेदारांनी त्याचा त्याचा पी एम पी एम एलचा स्वतंत्र त्यांनी पार्किंग करणं गरजेचं आहे. परंतु असं पार्किंग न होता प्रत्येक ठेकेदाराच्या गाड्या आहेत त्या त्या भागामधल्या रस्त्यावरती उभ्या आहेत. आज हा प्रश्न आमच्या उपनगरामध्ये पाहिला तर सकाळी फुटपाथवरती गाड्या उभ्या असतात, तिकडून त्या प्रत्येक गाड्या एवढ्या दयनीय अवस्थेमध्ये आहेत की त्यांचे प्रत्येकाचे ऑइल लिकेजेस तिकडे रस्त्यावरती असतात. फुटपाथवरती लोकांचं पावसाळ्याच्या टायमिंगमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक तिकडं घसरतात, त्यांना ऍक्सिडेंट होतात चालताना. म्हणजे फुटपाथवरती या बसेस उभ्या असतात. ह्या बसेससाठी आपण नुसत्या बसेस घेऊन उपयोग नाहीये, बसेस घेतल्या तर त्यांचा यार्ड सुद्धा आपल्याकडे असला पाहिजे. दुसरा विषय पाणी प्रश्नाचा. पाणी प्रश्न आज इतकी वर्ष झाली आपण खडकवासला या धरणावरती आपण अवलंबून आहोत. आता कुठंतरी भामा आसखेडचं काही प्रमाणात पाणी आपल्याकडे येऊ येऊ लागले. मला वाटतं की माझ्या शहराचं स्वतंत्र असं धरण होणार आहे की नाही कधी? माझ्या शहरासाठी स्वतंत्र पाण्याची व्यवस्था आपण करू शकतो का नाही? आज आमच्या कात्रजच्या घाटमाथ्याचा विचार केला तर आमच्या मी दोन हजार बारा पासून ज्यावेळेस मी दोन हजार बाराला विरोधी पक्ष नेता होतो त्यावेळेस मी अजितदादा पालकमंत्री होते, त्यांना त्यावेळेस मी पायलट प्रोजेक्ट म्हणून कात्रज भागातला दिला होता. अठराशे एकर जागा आहे कात्रजच्या घाटमाथ्यावरती, जी की आता राज्य सरकारच्या मालकीची, आता ती महानगरपालिकेच्या मालकीची आहे. त्या अठराशे एकर जागेमध्ये भिलारेवाडीच्या भागामध्ये लखनदारा म्हणून एक मोठा पार्ट आहे आणि त्या लखनदाऱ्यामध्ये आता एक पाझर तलाव आहे आणि दुसरा नवलाई दारा म्हणून आहे जो की गुजरवाडी निंबाळकरवाडी भागामध्ये, त्या ठिकाणी सुद्धा एक पाझर तलाव आहे. ह्या दोन्ही ठिकाणच्या पाझर तलावांची जर साठवण क्षमता वाढवली तर मला वाटते दक्षिण पुण्याचा पाण्याचा प्रश्न कमीत कमी सहा ते आठ महिन्याकरता बाय ग्रॅव्हिटी कोणत्याही एक रुपयाची इलेक्ट्रिसिटीचा वापर न करता आपण दक्षिण पुण्याचा पाणी प्रश्न शंभर टक्के सोडू शकतो. एका भागाचा पाणी प्रश्न सुटला तर जो लोड सगळा खडकवासल्यावरती येतो, अशाच प्रकारे पुण्याच्या चारही दिशेला जे पाण्याचे स्रोत आहेत हे स्रोत कुठेतरी अडवून, कारण आता अण्णा म्हटले की आज आपली पुणे शहर हे देशातलं सगळ्यात मोठी महानगरपालिका झाली आहे. जर सगळ्यात मोठी महानगरपालिका आज आपण परमिशनवर परमिशन देतोय, परंतु त्या ठिकाणच्या लोकांच्या पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न याच्याकडे आपण लक्ष देताना दिसत नाहीये. तर मला वाटते की जर या पुणे शहरामध्ये जर सार्वजनिक बांधकाम विषयामध्ये जर तिथं त्या ठिकाणी बांधकामाच्या परमिशन देण्यासाठी जर बांधकाम अभियंता आहे, सिटी इंजिनियर आहे, तर मग या पुण्यातली वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी ट्रॅफिक इंजिनियर का नाहीये?
या शहराची वाहतूक व्यवस्था जर तुम्हाला सुधारायची असेल तर या शहरामध्ये ट्रॅफिक इंजिनियर तुम्हाला द्यावा लागेल. या शहराची पाण्याची व्यवस्था तुम्हाला सुधारायची असेल तर या शहरामध्ये तुम्हाला वॉटर इंजिनियर द्यावा लागेल. कारण आता आपल्या महानगरपालिकेमध्ये आम्ही पंधरा वर्ष बघतोय की जो अधिकारी पथला असतो तो उठतो पाण्यामध्ये टाकला जातो, जो पाण्यामध्ये असतो तो उठतो त्याला पथामध्ये टाकलं जातं, त्याला तिकडे सेटल होण्यासाठी वर्ष वर्ष लागतं. मग एवढे महत्वाचे विषय असताना कचऱ्याचा प्रश्न जर आपण घेतला तर कचऱ्याच्या प्रश्नामध्ये सुद्धा आपला एक सेपरेट इंजिनियर का नाहीये? इकडच्याच खालचेच आपण कुठले तरी अधिकारी घेतो तिकडे त्यांना ठेवतो, त्यामुळं त्यांचं त्या त्या भागामध्ये ज्या भागामध्ये ते कार्यरत असतात त्यांचं तिकडं त्यांचं स्किल वापरलं गेलं पाहिजे. असं न होता महानगरपालिका म्हणून आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. असे इंजिनियर्स लोक जे त्याच्यामध्ये निष्णात आहेत अशा निष्णात लोकांची मला वाटते की या महत्वाच्या विषयामध्ये पाणी, ट्रॅफिक, कचरा, रस्ते या विषयामध्ये अशा निष्णात लोकांची मला पहिल्यांदा वाटेल की अशा निष्णात लोक महानगरपालिकेच्या याच्यामध्ये असले पाहिजे, ना की कुणीतरी बसवलेले, हा माझा आहे, तो माझा आहे, तो माझा आहे असं नाही. ज्याला त्या ज्या विषयामध्ये ज्याचं स्किल आहे तो त्या विषयामध्ये तिथं त्याला त्या त्या विषयाची जबाबदारी त्याला देता आली पाहिजे, तर तुमच्या शहराची वाहतूक व्यवस्था सुधारू शकते. आर एफ डीच्या माध्यमातून करोडो रुपये, लाखो, हजारो कोटी रुपये आपल्याकडे आले. नदी सुधार प्रकल्पाच्या नावाखाली आज आपण पाहतोय की नदी सुधार प्रकल्प नाही येतो, नदी सुधार प्रकल्प नसून नद्या बुजवण्याचा प्रकल्प आहे. आज आपण संगमच्या भागामध्ये गेलो तर सातशे फुटाची जी नदी होती तर पावणे दोनशे फूट एका बाजूने, पावणे दोनशे फूट एका बाजूने, सातशे फुटाची असणारी नदी आज साडेतीनशे फुटामध्ये आपण कव्हर करतोय. दोन्ही बाजूने त्या ठिकाणी भिंती घातल्या. म्हणजे भविष्यातनं पुणे शहराची रचना जर पाहिली तर मुळामुठेकडे जाणारं दोन्ही बाजूचं जे पाणी आहे या भिंतींमुळे अडणार आहे. नशीब यावर्षी दोन हजार एकोणीस सारखा पाऊस झाला नाही, नाहीतर जो नदी सुधार प्रकल्प आज जाऊन त्या नदी सुधार प्रकल्पाची अवस्था मला वाटतं माझी पत्रकार मित्रांना विनंती आहे की जो नदी सुधार प्रकल्प दोन हजार बावीसच्या अगोदर चालू झाला तो नदी सुधार प्रकल्प आज जाऊन जर आपण पर्णकुटी पोलीस चौकीच्या मागच्या बाजूला पाहिलं तर खऱ्या अर्थाने त्याचं वास्तव तुमच्या समोर आहे. मला कोणत्याही परिस्थितीमध्ये नदी सुधार प्रकल्प राबवत असताना नुसत्या नद्या बुजवून मला प्रकल्प राबवायचा नाही, तर जे त्या ठिकाणी फिल्ट्रेशन प्लांट आहेत हे फिल्ट्रेशन प्लांट शंभर टक्के हे पहिले नीट झाले पाहिजे. जर नद्यांमध्ये जाणारं पाणी हे स्वच्छ पाणी नद्यांमध्ये गेलं तर नद्या आपोआप स्वतःला स्वच्छ करतील. त्या ठिकाणी तो नदी सुधार प्रकल्प जे आहे नुसतं बुजवून त्याच्या बाजूने कुठेतरी नदी, रस्ते, त्याच्या बाजूने कुठेतरी गार्डन्स, म्हणजे दिखावा करायचा नाही मला विकासाचा. मला कोणत्याही परिस्थितीमध्ये जे एन जी ओज त्याच्यामध्ये काम करतात या सगळ्या एन जी ओजला विचारात घेऊन नदी सुधार प्रकल्प राबवणं मला आवडेल. आणि जे पाणी, घाण पाणी जे नदीमध्ये सोडलं जातं ते पुढे जाऊन तिकडं आपण एक प्रकारचे मला वाटतं आपण पुणेकर त्या उजनी धरणामध्ये, उजनी धरणाच्या भागावरती जी लोक आज पाणी पितात त्यांच्यासाठी एक आपण विष पेरतोय, तर मला वाटतं ते विष न पेरता त्या खालच्या लोकांसाठी एक पुण्याचं काम म्हणून ह्या नद्या पहिल्या स्वच्छ झाल्या पाहिजे. नद्या स्वच्छ झाल्या तर त्या शंभर टक्के ते प्रकल्प चांगले होतील.